पत्र. उद्धव ठाकरेंनी आज दोन महत्त्वाची आणि अतिशय आक्रमक विधानं केलेली आहेत. राजकारणात एकतर फडणवीस शिल्लक राहतील नाहीतर मी राहीन असं म्हणत उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना थेट आव्हान दिलं. तर लोकसभेला मी असा लढलो की मोदींना घाम फोडला, आता त्यांची उरली सुरली गुरमी पण उतरवणार आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे तयारीला लागलेत आणि उद्धव ठाकरेंनी शाखा प्रमुखांसोबत रंगशारदामध्ये बैठक घेतली. शाखा प्रमुखांना संबोधित करताना ठाकरेंनी मोदी, शहा आणि राज्य सरकारवर हल्लाबोल केला. उद्धव ठाकरेंच्या बैठकीची इनसाइड स्टोरी NDTV मराठीच्या हाती आली आहे. उद्धव ठाकरे बैठकीत नेमकं काय म्हणाले पाहूया.
यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. हे सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहील.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले त्यांच्याकडून. देवेंद्र, आपण बघतोय की उद्धव ठाकरेंनी थेट आता आव्हान दिलेलं आहे, काय सांगाल?
सौरभ, आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक जी आहे ती ठाकरे गटाची नुकतीच पार पडलेली आहे आणि आपण म्हणू शकतो की खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने आज रणशिंग फुंकलेला आहे. मोदी, शाह, फडणवीस आणि भाजपवरती थेट हल्लाबोल जो आहे ते उद्धव ठाकरे यांनी आजच्या भाषणामध्ये केलेला आहे. फडणवीस यांच्याबाबत महत्त्वाचं वक्तव्य जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. त्याला पार्श्वभूमी जी आहे ती अनिल देशमुख यांनी केलेल्या आरोपांची आहे. एकतर फडणवीस राजकारणात राहतील तर मी राहतील, एकतर तू राहशील किंवा मी राहशील अशा पद्धतीची आक्रमक भाषा जी आहे ती उद्धव ठाकरे यांनी वापरलेली आहे. त्याचसोबत मोदी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा प्रचाराला आले पाहिजे आहेत, त्यांच्यावरती देखील जोरदार हल्लाबोल जो आहे तो उद्धव ठाकरे यांनी आजच्या या सगळ्या महत्त्वाच्या मेळाव्यामध्ये केलेला आहे. त्याचसोबत विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे आदेश दिलेले आहे. आपल्यासाठी आत्ता हे विधानसभा निवडणूक जी आहे शेवटचं आव्हान आहे, यानंतर कुठल्याही पद्धतीचं मोठं आव्हान जे आहे ते आपल्यासमोर शिल्लक असणार नाही असणार नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकाच्या दृष्टीने ताकदीने कामाला लागा, जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या आपल्याला निवडून आणायच्या आहेत, त्या दृष्टीने व्यूहरचना करायची आहे, अशा पद्धतीचं मार्गदर्शन जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केलेलं आहे. मात्र उद्धव ठाकरे यांचं आजचं जे आहे आक्रमक भाषण झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की राजकीय वातावरण तापणार आहे, कारण थेट भाजपवरती हल्लाबोल केलेला आहे, स्वाभाविक आहे याच्या प्रतिक्रिया देखील उमटणार आहेत. मात्र आगामी विधानसभा निवडणूक, त्याचसोबत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला माहिती आहे की मुंबईमधून अनेक माजी जे नगरसेवक आहेत ठाकरे गटातील ते शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करतात आहे, त्यामुळे ज्यांना सोडून जायचं असेल त्यांनी आजच निघून जा अशा पद्धतीची भूमिका देखील उद्धव ठाकरे यांनी घेतलेली आहे. एकूणच उद्धव ठाकरे यांचा आक्रमक पवित्रा जो आहे तो विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळतोय.
आणि एकूणच आपण म्हणू शकतो की विधानसभा निवडणुकीचं रणशिंग जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी आजच्या बैठकीमधून फुंकलेलं आहे. सौरभ,
निश्चितच देवेंद्र, एकूणच आजच्या जर त्यांच्या भाषणाकडे आपण नीट पाहिलं, त्या भाषणाचं विश्लेषण जर आपण केलं तर ही अटीतटीची लढाई असल्याचं लक्षात येत आहे. कारण ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे भाषा वापरतात, आतापर्यंत काहीशी मवाळ भाषा उद्धव ठाकरे वापरत होते, पण आजची त्यांची जर वाक्य बघितली तर एकतर तू राहीन किंवा मी राहीन अशा पद्धतीची भाषा असेल किंवा मग तुमची गुर्मी उतरवतो अशा पद्धतीची भाषा असेल. उद्धव ठाकरे इतके आक्रमक झाले आहेत कारण मध्यंतरी जे आरोप करण्यात आले किंवा जे खुलासे करण्यात आले त्यांच्यावर किंवा आदित्य ठाकरेंना थेट तुरुंगात टाकण्यासाठी जे प्रयत्न करण्यात होते त्यामुळे उद्धव ठाकरे कुठेतरी दुखावले गेलेत आणि पुन्हा अशी आक्रमक भाषा वापरतात.
नक्कीच सौरभ, याची पार्श्वभूमी तीच आहे, कारण तुम्ही थेट आता माझ्या कुटुंबापर्यंत पोहोचत आहात, माझ्या मुलांपर्यंत, माझ्या पक्षापर्यंत पोहोचलाच आहात, पक्ष फोडलेलाच आहे आणि आता ज्या पद्धतीचे अनिल देशमुख यांनी प्रश्न उपस्थित केले, आरोप केले पत्रकार परिषद घेऊन, त्याच मुद्द्यांवरून कुठे ना कुठेतरी उद्धव ठाकरे दुखावलेले आहेत आणि त्यांनी आक्रमक पवित्रा केलेला आहे आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंची आजची ही आक्रमक भाषा पाहायला मिळते. त्याचसोबत उद्धव ठाकरे यांना माहिती आहे की आता कुठल्याही पद्धतीने जर सरकार आलं नाही, त्यामध्ये जास्तीत जास्त जर ठाकरे गटाचे आमदार निवडून आले आले नाहीत तर पुढे जे आहे ते राजकारणामध्ये त्यांच्यासाठी अडचणी वाढणार आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांना देखील एक ऊर्जा भरण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आजच्या या सगळ्या भाषणामधून आक्रमक बाणा घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चितच देवेंद्र, आजच्या बैठकीतनं आक्रमक त्यांनी बाणा घेतलेलाच आहे, पण सोबत याला अजून एक जोडूनच प्रश्न विचारावा असा वाटतो की ह्या सगळ्यामागे मुख्य कारण जे दिसतंय की एकतर आगामी निवडणुका आहेतच, पण सोबत ज्या पद्धतीनं किंवा एवढं लोकसभेत कम्पॅरेटिव्हली त्यांना यश मिळून सुद्धा अजूनही काही असे त्यांचे पदाधिकारी आहेत ते अजूनही शिंदे गटात प्रवेश करतायत, ते देखील याचं एक मुख्य कारण असू शकतं.
नक्कीच आपण बघतोय की जवळपास पन्नासहून अधिक माजी नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. उद्धव ठाकरे यांची साथ त्यांनी सोडलेली आहे. काही दिवसापूर्वी देखील दोन ते तीन जे माजी नगरसेवक आहेत ठाकरेंच्या मुंबईतील, त्यांनी देखील प्रवेश केलेला आहे लोकसभा निवडणूक झाल्यानंतर. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये जरी महाविकास आघाडीला, ठाकरे गटाला चांगलं यश मिळत असलं तरी जे पदाधिकाऱ्यांची गळती जी आहे ती अद्यापही थांबलेली नाहीये. कुठे ना कुठेतरी हा मुद्दा देखील त्यांनी आजच्या भाषणामध्ये उपस्थित केलेला आहे.
देवेंद्र, थोडंसं थांबवतो, तुझ्याकडनं आपण अपडेट्स घेणारच आहोत, पण प्रवीण दरेकर भाजप नेते आपल्यासोबत आता फोनलाईनवरून जोडले गेले आहे.
आणि
प्रवीणजी, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. उद्धव ठाकरेंचं आजचं भाषण ऐकलं आणि त्यांनी आज थेट आव्हान दिलंय की एकतर फडणवीस शिल्लक राहतील नाहीतर मी राहीन, काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं ही वैयक्तिक देवेंद्र फडणवीसांना धमकी उद्धव ठाकरेंनी दिलेली आहे, परंतु भाजप अशा धमक्यांना भीक घालत नाही आणि बाळासाहेबांचा विचार त्यांनी सोडलाय हे अशा प्रकारच्या टुकार वक्तव्यातनं या ठिकाणी समजून येत आहे. आणि खरं म्हणजे वीस हजार कोटीची गुंतवणूक देवेंद्रजींच्या पुढाकारानं त्या ठिकाणी मराठवाड्यात संभाजीनगरला होते आणि एक चांगलं माहोल तयार होत आहे. त्यामुळं हा विकासाचा, डेव्हलपमेंटचा विषय झाकला जावा म्हणून अशा प्रकारचं वक्तव्य केलं की मीडियामध्ये तो विषय चर्चेला राहणार नाही, आपल्या शिव्या शाप जे काय आहेत तेच चर्चेत राहील, अशा प्रकारच्या भूमिकेतनं उद्धव ठाकरे यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. आणि आपण बघा की महाराष्ट्रामध्ये जो तो उठतोय तो देवेंद्र फडणवीसांवर टीका करतोय.
हम्म
देवेंद्र फडणवीस या सगळ्या अपप्रवृत्तीचे कर्दनकाळ झाले आणि म्हणून सर्व स्तरातना त्या ठिकाणी देवेंद्रजींवर दगड मारण्याचं काम सुरू आहे. परंतु फळं येणाऱ्या झाडावरच लोक दगड मारतात. देवेंद्रजी या राज्यात सर्वाधिक लोकप्रिय नेता झालेत आणि त्यातनं वैफल्यातनं उद्धव ठाकरे अशा प्रकारची व्यक्तिगत बघून घेतो, संपून टाकू ही भाषा त्या ठिकाणी बोलताय ती त्यांच्या तोंडी शोभत नाही, महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभा देणारी नाही.
हम्म <clears throat> पण प्रवीणजी, तुम्ही म्हणताय वैफल्यातनं ही भाषा आलेली आहे. एकीकडे जर त्यांची आजची स्टेटमेंट जर बघितली तर त्यांनी लोकसभेच्या त्यांच्या विजयाचा कुठेतरी रेफरन्स दिला आणि म्हटलं की मोदींना लोकसभेला मी घाम फोडला आणि आता त्यांची उरली सुरली गुरमी पण उतरवतो.
मला वाटतं या नाक्यावरची भाषा झाली, शेताच्या बांधाला बांध लागतो तशी. तर काय गुरमी उतरवली, काय यश त्यांना मिळालं? उद्धव ठाकरेंचे पहिले किती खासदार होते माहित आहेत का? आणि आता किती खासदार आहेत? त्याच्यामुळे होते त्याच्या अर्धे खासदार निवडून आलेत, परंतु त्या शेजाऱ्याला मूल झालं त्याच्या आनंदाने पेढे वाटायचे. काँग्रेसला बऱ्यापैकी यश मिळालं आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांची शिवसेना त्यांनी सर्वाधिक यश मिळवलं. आता ठीक आहे, भारतीय जनता पार्टीला जागा कमी मिळाली आम्ही मान्य करतो, परंतु देशामध्ये पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदीच बनले ना.
हम्म
देशात सर्वाधिक मोठा पक्ष बनून पंतप्रधान झाले ना तिसऱ्यांदा. याच्यामध्ये मर्दुमकी कसली, याच्यात कसला घाम फोडला? त्याच्यामुळे मला वाटतं स्वतः स्वतःच्या मर्दुमकी गाजवायच्यात हे उद्धव ठाकरेंचं सुरू आहे.
आणि प्रवीणजी, अगदी शेवटचा प्रश्न विचारतो. आजच्या सगळ्या भाषणाच्या शेवटी त्यांनी म्हटलं आपल्या आपल्या कार्यकर्त्यांमध्ये जोश भरताना की आता हे तुमच्यासमोर शेवटचं आव्हान आहे, ह्याच्यानंतर आव्हान नाही, म्हणजे त्यांना यावेळी पूर्ण विजयाचा विश्वास वाटतोय.
नाही, मला वाटतं की त्यांचं अवसान गळालेलं आहे की आता शेवटची जे दिवा विझताना जी फडफड असते तर ते तसेच ते प्रज्वलित होते, ती प्रखरतेनं त्या ठिकाणी जळते. तसं त्यांना सांगायचं की आता शेवट आपला पक्षाचा जवळ आलाय, त्यामुळे जर वाचायचं असेल, टिकायचं असेल, राहायचं असेल तर हातपाय हलवा. त्याच्यामुळे शेवटचं आव्हान म्हणजे शेवटची पक्ष वाचवायची धडपड.
प्रवीणजी, धन्यवाद तुम्ही एनडीटीव्ही मराठीशी संवाद साधलात त्याबद्दल. दरम्यान आपण बघतोय की उद्धव ठाकरेंची आज रंगशारदामध्ये बैठक होती आणि आज त्यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलेलं आहे असं म्हणावं लागेल, कारण आज अतिशय उद्धव ठाकरे आक्रमक दिसलेले आहेत. फडणवीसांना त्यांनी थेट आव्हान दिलेलं आहे की एकतर राजकारणात मी राहीन किंवा मग फडणवीस शिल्लक राहतील. तर दुसरीकडे लोकसभेच्या यशावरनं देखील त्यांनी म्हटलंय की मोदींना लोकसभेचा जर निकाल पाहिला तर मी त्यांना घाम फोडला तर उरली सुरली गुरमी देखील मी उतरवणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये जोश भरताना दुसरीकडे मात्र उद्धव ठाकरे या सगळ्या निवडणुकांचं कुठेतरी गांभीर्याने विचार करतात आणि थेट आव्हान देताना आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळतात. ही दुसरी आपण दृश्य बघतोय, उदय सामंत आपल्याला दिसलेले आहेत.